कालच्या पावसाने चोवीस महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी, जिल्ह्यात सरासरी बेचाळीस पूर्णांक नऊ मिलीमीटर पावसाची नोंद. वीस जुलैला सकाळी दहा ते आज सकाळी दहा वाजेपर्यंत जिल्ह्यात सरासरी बेचाळीस पूर्णांक नऊ मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. कालच्या संततधार पावसामुळे जिल्ह्यात चोवीस महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी झाली आहे. सदर मंडळातील अतिवृष्टीमुळे पिकांचे नुकसान झाले. जिल्ह्यात काल बेचाळीस पूर्णांक नऊ मिलीमीटर सरासरी पर्जन्यमानाची नोंद झाली असून यात यवतमाळ तालुक्यात सत्तेचाळीस पूर्णांक पाच मिमी, बाभुळगाव तालुक्यात अठ्ठावन्न पूर्णांक चार मिमी, कळंब तालुक्यात एकसष्ट पूर्णांक तीन मिमी, दारव्हा तालुक्यात बत्तीस पूर्णांक एक मिमी, दिग्रस तालुक्यात चौदा पूर्णांक आठ मिमी, आर्णी तालुक्यात पंचवीस पूर्णांक नऊ मिमी, नेर तालुक्यात एकोणतीस पूर्णांक चार मिमी, पुसद तालुक्यात आठ पूर्णांक आठ मिमी, उमरखेड तालुक्यात पंधरा पूर्णांक चार मिमी, महागाव तालुक्यात दहा मिमी, वणी तालुक्यात ऐंशी पूर्णांक नऊ मिमी, मारेगाव तालुक्यात एकाहत्तर पूर्णांक एक मिमी, द्वारी जामणी तालुक्यात एकोणऐंशी पूर्णांक चार मिमी, केळापूर तालुक्यात छप्पन्न पूर्णांक दोन मिमी, घाटंजी तालुक्यात त्रेचाळीस मिमी, राळेगाव तालुक्यात सत्तर पूर्णांक सहा मिसी पावसाची नोंद करण्यात आली आहे. कालच्या संततधार पावसाने जिल्ह्यातील चोवीस महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी झाली आहे. यामध्ये बाभुळगाव तालुक्यातील महसूल मंडळ बाभुळगाव, वेणी, कळंब तालुक्यातील महसूल मंडळ कळंब, कोठा, मेटीखेडा, वणी तालुक्यातील महसूल मंडळ वणी, राजूर, भालर, पुनावत, शिंदोला, कायर, रासा, शिरपूर, मारेगाव तालुक्यातील महसूल मंडळ मारेगाव, मारडी, कुंभा, झरी तालुक्यातील महसूल मंडळ झरी, खडकडोह, माथार्जुन, शिबला, राळेगाव तालुक्यातील महसूल मंडळ राळेगाव, झाडगाव, धानोरा आणि वाढोणा यांचा समावेश आहे.